साई के यादें, साई के बातें.
आपल्याला माहित आहे की या वाटला आपल्या मंडळाचं ऍक्सिडेंट वगैरे झालं होतं बऱ्याच वर्षापूर्वी.
आपण जे करतो ते काही त्यावेळी अंधार भरपूर असायचा, पोरं घाबरायची. तर आम्ही एक अं, आमच्या गुरुमातांना विचारलं की असं असं आहे, तर त्यांनी काय सांगितलं की त्या वाटेला असे जरा भीती वाटते, तर तुम्ही त्या वाटेवरती एक श्रीफळ द्या, त्यांना गाराणा घाला जागेवाल्याला, तर तुम्हाला तो पुढच्या वाटेपर्यंत चांगल्या रीतीने तुम्हाला घेऊन जाईल आणि सर्वांना सुखी ठेवल, आनंदित आनंदित ठेवल. ही त्यांची एक भूमिका होती. जय साई.
अशक्य जे होते घडवून आणले, पांगळ्याला साई बाबा तू चालविले.
ओम साईराम सर्वांना पुन्हा एकदा स्वागत आपलं नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आपली पालखी आता घाटन देवीकडून मार्गस्थ झाली आहे. आज दिवस पाचवा. आता मी कसारा घाट उतरणार आहोत. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो, व्हिडिओ नक्की पहा पूर्ण. आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. ओम साईराम. तर आता आम्ही सिन्नर फाटाजवळ पोचलो आहोत. पालखी थोडी पुढे गेली आहे. आम्ही काही कारणांसाठी आम्ही थांबले होते.
चिंब चिंब व्हावा शिर्डीच्या साई देवा, दावा चमत्कार दावा, दावा चमत्कार दावा शिर्डीच्या साई देवा. सोडून आलो माझे मी घरदार, गाठला साई बाबा तुझा दरबार, गाठला मी साई बाबा तुझा दरबार.
आपल्यासाठी जे पालखीमध्ये सेवा करतात, पाणी वाटप किंवा नाश्ता वाटप असतो.
साई के यादें, साई के बातें, बस साई के फसाने. हाँ हम कबूल करते हैं, हाँ हम कबूल करते हैं कि हम साई के दीवाने हैं. बोला ओम साईराम.
साई दिगंबरा अक्षय रूप अवतारा, सर्व ही व्यापक तू.
तर आपलं दुपारचा जेवणाचा हॉल्ट आहे, त्याच्यामध्ये आमरस आहे आज स्पेशलमध्ये. लोक भरपूर आवडीने पितात आमरस इकडे. तर आता गोटीचा घाट चढणार आहोत आपण, त्याच्यासाठी आपल्याला नवीन टी शर्ट भेटत आहेत मंडळाकडून. तर ही पालखीची टी शर्ट आहे जी घोटी घाटामध्ये वापरली जाणार सर्व पर सर्व पदयात्रींनी.
पायी पायी येणार मी, येणार मी, येणार तुझ्या भेटीला. पायी पायी येणार मी, येणार मी, येणार तुझ्या.
पाच दिवस पूर्ण झाले. जसं सहकार्य करताय पुढेही तसंच सहकार्य करत राहा. पुढचा प्रवास जो आहे तो खडतर आहे. आपल्याला माहित आहे की या वाटला आपल्या मंडळाचं ऍक्सिडेंट वगैरे झालं होतं बऱ्याच वर्षापूर्वी. तर सर्वांनी या रस्त्यावरून चालताना आपली आपली काळजी घ्यायची आहे. कुठल्याही प्रकारचं मंडळाला गालबोट लागणार नाही याची काळजी घ्या. श्रद्धा सबुरी सेवा मंडळ नेहमी सांगत असते की शिस्तबद्ध पालखी, तर ती शिस्तबद्धच राहू दे. कोणी बोट दाखवण्याची वेळ आणून देऊ नका. जसं आजपर्यंत सहकार्य करताय तसंच सहकार्य करायचं आहे.
पहाटेची शिट्टी वाजली, शिट्टी वाजली, भक्त उठा.
पहाटेची शिटी वाजली, शिटी वाजली, भक्त उठा.
चला आता बिगी बिगी दिसू लागल्या वाटा.
चला आता बिगी बिगी दिसू लागल्या वाटा.
भक्ती भावाचा सुरू झाला हा प्रवास.
भक्ती भावाचा सुरू झाला प्रवास.
स्मरूया साई साई घेताना हर एक श्वास.
सेवा मंडळाला आता एक एकतीस वर्ष झाली आहेत, पण आमच्या गुरुंनी सांगितले जिकडे जे देवस्थान आहेत ती घाटन देवी पालखी जायच्या अगोदर घाटावरती घाटावरती जायच्या अगोदर एक आईला नारळ द्यायचा आणि तिला सांगायचं श्री सद्गुरू साईनाथ पायथ्याशी आलेले आहेत, तर काय आडी अडचणी असतील ती दूर करा आणि सर्वांना सुखरूप घाटन देवीला प्रस्थान करा. हे आमचं दरवर्षीच आहे. आणि आता हे दारणा हॉटेल, दारणा हॉटेलच्या इथं, दारणा हॉटेलच्या इकडे दारणा हॉटेलला आपण जे करतो ते काही त्यावेळी अंधार भरपूर असायचा, पोरं घाबरायची. तर आम्ही एक आमच्या गुरुमातांना विचारलं की असं असं आहे, तर त्यांनी काय सांगितलं की त्या वाटेला असे जरा भीती वाटते, तर तुम्ही त्या वाटेवरती एक श्रीफळ द्या, त्यांना गाराणा घाला जागेवाल्याला, तर तुम्हाला तो पुढच्या वाटेपर्यंत चांगल्या रीतीने तुम्हाला घेऊन जाईल आणि सर्वांना सुखी ठेवल, आनंदित आनंदित ठेवल. ही त्यांची एक भूमिका होती. जय साई.
साईनाथ महाराज की जय. इरादे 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 लाख बनते हैं, लाख बिगड़ जाते हैं. शिरडी शिरडी वही आते हैं जिन्हें मेरे बाबा
ओम साईराम. आपला आता दुपारच्या हॉल पासून पुढे मार्गस्थ झाली आहे पालखी.
बुला.
तुम्हाला एक मस्त व्ह्यू दाखवतो, नक्की बघा. ओम साईराम.
महाराज की जय. दुनिया वाले क्या जाने मैं तेरा दीवाना हूँ. ओ दुनिया वाले क्या जाने मैं तेरा दीवाना हूँ. साई तुझे मिलने का, बाबा तुझे मिलने का पालकी का बहाना है. साई तुझे मिलने का पालकी का बहाना है. दुनिया वाले क्या जाने मैं तेरा दीवाना. दुनिया वाले, दुनिया वाले, दुनिया वाले क्या जाने मैं तेरा दीवाना हूँ. अरे साई तुझे मिलने का पालकी का बहाना है. साई तुझे मिलने का पालकी का बहाना है. बाबा तुझे मिलने का पालकी का बहाना है.
साईराम.
साईराम. साईराम सर्वांना. आपला रात्रीचा हॉल्ट जवळ पोहोचलोय. मगाशीच व्हिडिओ काढायला विसरलोय. आपला शेवटचा हॉल्ट आहे वाडीवऱ्हे, नाशिक जवळचा आहे. आणि आज आपल्याला ठीक आहे साईराम. रातचं आपलं जेवण, चेहरा बघ कसं झालंय. तुम्हाला ते जेवण दाखवतो, एक मिनिट थांबा. सर्वांना आपल्याकडे आता बघू शकतात भाकरी आहे, वांग्याचं भरीत, डाळ भात आहे आणि नळे आहेत. त्यासोबत श्रीखंड सुद्धा आहे आपल्याकडे. आता मी पण थोडं जेवतो आणि आता हा ब्लॉग आता मी इकडे संपवतो. व्हिडिओ नक्की आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. ओम साईराम.
तीर्थे ती सारी फिरून मी आलो, शिर्डीत तुझ्या परी दंगून गेलो. तीर्थे ती सारी फिरून मी आलो, शिर्डीत तुझ्या परी दंगून गेलो. हवे ते मिळाले इथे न मागता.